अमरावतीच्या इतवारा बाजार परिसरातील उड्डाणपुलाचा मुद्दा आता थेट नागपूर खंडपीठाच्या दारात. सव्वा सात वर्षांपासून सुरू असलेलं उड्डाणपूल बांधकाम अजूनही अपूर्णच आहे. प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे नागरिकांना रोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या ढिसाळ कारभाराविरोधात माजी राज्यमंत्री सुनील देशमुख यांनी नागपूर उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. न्यायालयाने याचिकेची गंभीर दखल घेत राज्याचे प्रधान सचिव यांना एक लाख रुपयांचा वैयक्तिक दंड ठोठावला आहे. अमरावतीच्या चित्रा चौक आणि इतवारा बाजार परिसरातून दररोज हजारो वाहनांची वर्दळ होते. शहराच्या पश्चिम भागातील सुमारे पन्नास ते साठ हजार नागरिकांसाठी हा उड्डाणपूल एकमेव दुवा ठरत होता. खंडपीठाने आता स्पष्ट आदेश दिले आहेत, बांधकाम एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण झालेच पाहिजे. याशिवाय दर महिन्याला कामाचा प्रगती अहवाल सादर करणंही बंधनकारक केले आहे. जर निर्धारित वेळेत उड्डाणपूल पूर्ण झाला नाही, तर न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी खटला चालवण्यात येईल, असा सज्जड इशारा देखील देण्यात आला आहे. आता संपूर्ण अमरावतीचं लक्ष आहे, न्यायालयाच्या आदेशानंतर प्रशासन अखेर जागं होणार का? सुनील देशमुख, याचिकाकर्ते व माजी राज्यमंत्री यांच्या पुढाकारामुळे आता शहरवासियांना दिलासा मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्याला माहीत आहे की पूर्वपासून पश्चिमेकडे समजा अमरावतीला जायचं असेल तर इतवारा बाजारसारखा अत्यंत वाहतुकीसाठी कठीण असलेल्या परिसरातून आपल्याला जावं लागतं. म्हणून मी दोन हजार सोळा साली C R F central road फंडमधून श्री गडकरी साहेबांना विनंती केली होती आणि त्याप्रमाणे तो फ्लायओव्हर मंजूर झाला. तो तो चित्रा चौकापासून सुरू होत होता आणि तिकडे नागपुरी गेटच्या तिकडे तो उतरत होता. दोन हजार सोळा सोळाला त्यांना मान दोन हजार अठरामध्ये त्याची वर्क ऑर्डर झाली आणि दोन वर्षात म्हणजे तीन जानेवारी दोन हजार वीसपर्यंत तो तो फ्लायओव्हर त्यांना कंप्लीट करायचा होता, तो उड्डाणपूल. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मला पराभव पत्करल्यानंतर प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी आणि जनप्रतिनिधींनी त्याच्यावर अक्षम दुर्लक्ष केलं आणि अर्धवट पडलेला तो फ्लायओव्हर पाच वर्ष झाले तरी अजून तो सुरू झाला नव्हता. त्यामुळे त्या परिसरातील लोकांना प्रचंड गैरसोय झालेली होती. धुराळामुळे पोल्युशन, रस्त्यामध्ये वाहतूकचा खोळंबा, आजारी पण लोकांना इकडे येण्यासाठी अडचणी. पण प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजाने मी उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका टाकली होती आणि या जनहित याचिकाचा निर्णय अत्यंत पॉझिटिव्ह लागला. त्यांनी प्रशासनाला इतकं खडसावलं की एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा फ्लायओव्हर कंप्लीट केला पाहिजे, नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल.
तसंच प्रधान सचिवांनी स प्रधान सचिवांनी ॲफिडेविट द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी काही चालढकल केल्यामुळे एक लाखाचा व्यक्तिगत त्यांच्यावर जुर्माना आणि तोही त्यांच्या पगारातून कापण्यासाठी सांगितलं. तसंच दर चार आठवड्यांनी त्याची प्रगतीचा अहवाल सुद्धा हायकोर्टाला सांगायला सांगितला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्य अभियंत्यांनी याच्यावर स्वतः लक्ष ठेवावं असे निर्देश दिले. त्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पंचवीस पर्यंत हा फ्लायओव्हर संपूर्ण टक्के पूर्ण होईल अशी मला खात्री आहे.